कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली आपटी गावातील शेतकऱ्यांनी भात शेतीचे उत्पन्न दुप्पट करण्यासाठी पारंपरिक भात शेतीला फाटा देत आधुनिक चारसूत्री भात लागवडीची कास धरली आहे. हा उपक्रम कौतुकास्पद असल्याचं प्रतिपादन रत्नागिरी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकरण पुजार यांनी व्यक्त केलं आहे.
आपटी बोरघर या गावामध्ये चार सूत्री भात लागवडची कार्यक्रम आपला पंचायत समिती कृषी विभागामार्फत आयोजित केलेली आहे. आणि नुकतंच आपण कालच रत्नागिरीमध्ये पण मी आमच्या अधिकाऱ्यांसोबत, माझ्या परिवारासोबत जाऊन भात लावणी करून त्याचा आनंद आम्ही घेतलो. नंतर लगेच आम्हाला याच्यापूर्वीच इन्व्हिटेशन आलं होतं बी डी ओ साहेबांचे की आम्ही पंचायत समितीमध्ये आज इथे आरोग्य शिबिरचे पण कार्यक्रम त्यांनी ठेवला होता, त्याच्यामध्ये आपण सहभागी होऊन इथे चार सूत्री भात लावणीचे कार्यक्रमामध्ये सहभागी येण्यासाठी ते आलेलो आहोत. आणि आता जसं पवारांनी माहिती दिले प्रमाणे चार सूत्री भात लागवड मी पण माहिती घेतलं येताना, असा कसा आपल्या रेग्युलर भात लावणीपेक्षा याच्यामध्ये काय विशेषता आहे, सो याच्यामध्ये आपण सिस्टमॅटिकली लावतो, म्हणजे रोप तयार करताना त्याच्या त्याच्यापासून रोप लावणे लावल्यानंतर पण त्याच्यानंतर आपण जे खत देतो, खत देण्याचे प्रकार पण थोडासा वेगळा असतात. सो नीमकोटे you नीमकोटेड युरिया पण टाकतो. नंतर आपण पंधरा बाय पंचवीस सेंटीमीटरची आपण अंतरावर ठेवून आपण लावणी करतो. असा प्रकार के केल्यानंतर रोग प्रति रोगनिरोधक शक्ती आहे ते वाढतील. त्याच्यानंतर जे उत्पन्न आहे तो पण ऑलमोस्ट दीड पट्ट्याने उत्पन्न वाढतील असं माहिती कृषी विभागाने दिलेली आहे. सो एक चांगल्या प्रकारचे लावणीची पद्धत आहे. सो आपण मला वाटते मास स्केलमध्ये असा लावण्याची जी पद्धत आहे प्रमोट केली पाहिजे. आणि विशेषतः ऑलरेडी आपटी बोरघर गावाचे गावकरी यांना, शेतकऱ्यांना विशेष काही सांगण्याची गरज नाही. ऑलरेडी तुमचं जे गाव आहे नर्सरी, नर्सरीचे गाव म्हणून ओळखले जातात. आणि आपण एक चांगला परंपरा आपण पालना करतो की दरवर्षी तुमच्या नर्सरीतून मुलांना, नागरिकांना आपण मोफत रोपला वाटप करतो. त्याच्यातून आपल्याला आपल्या घरा
रत्नागिरी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकुमार पुजार आणि इतर अधिकाऱ्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये गावातील शेतकऱ्यांनी आधुनिक चार सूत्री भात लागवड केली आहे.
शेती बाती धान्य पेरला रुजलाय की नाही ग मालानी बाय.
झाली का? चला उठाव, चला घोषणा देऊया जरा. पाणी अडवा पाणी जिरवा, बर का? हा, आणि काय दुसरं? लावा काजू. हा, काय? झाड लाव. माणसा माणसा झाड लाव.
शेतकऱ्यांचं उत्पन्न डबल करण्याचं धोरण सरकारचं आहे, परंतु अजूनही अनेक शेतकरी पारंपरिक शेती करत असल्यानं उत्पन्न डबल होण्यास अडचणी निर्माण होत आहेत. परंतु शेतकऱ्यांना आधुनिक शेती केल्यास डबल उत्पन्न होण्यास मदत होते याचा विचार करून शासनाच्या वतीनं प्रयत्न सुरू आहेत. याचाच एक भाग म्हणून आपटी गावातील शेतकऱ्यांनी चार सूत्रे भात लागवड करण्याचा निर्णय घेतला आहे.
पाणी अडवा, पाणी अडवा, पाणी अडवा, पाणी अडवा.
जिल्हा परिषद रत्नागिरी आणि कृषी विभाग पंचायत समिती दापोली, कृषी विभाग महाराष्ट्र शासन आणि ग्रामपंचायत आपटी बोरघर यांच्या संयुक्त विद्यमाने चतुर्सूत्री भात लागवड कार्यक्रम शेतकऱ्यांच्या बांधावर राबवण्यात आला.
पंचायत आपटी बोरघर येथे सन्माननीय जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री कीर्तिकुमार पुजार सर यांच्या अध्यक्षतेखाली आपटी येथे चारसूत्री भात पद्धतीने लागवडीचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. त्याचा उद्देश असा होता की आता पारंपरिक पद्धतीने आपल्याकडे भात लागवड होते, पण चार सूत्र जर वापरून आपण जर भात लागवड केली तर त्याची दीडपटीने उत्पन्नात चांगली वाढ होते, कारण ती रोपं नियंत्रित पद्धतीने लावली जातात व्यवस्थित. त्यामध्ये आपण हे करताना, चिखलणी करताना आणि लावणी करताना पारंपरिक पद्धतीने आपण युरियाचा वापर करतो आणि आपल्याकडे कोकणात भ भरपूर प्रमाणात पाऊस पडत असतो, त्यामुळं जो आपण युरिया टाकलेला असतो खत, ते सगळं पाण्यावाटे वाहून जातं. पण या चारसूत्री पद्धतीने वापर केला, लागवड केली तर आपलं जे चौथं सूत्र आहे युरिया ब्रिकेटचा वापर, त्याचा चार चुडांच्या मध्ये आपण तो ताव्यामध्ये आपण ते युरिया ब्रिकेटची गोळी घालतो, त्यामुळं ती क गोळी हळूहळू विरघळून मुळांवाटे ती चांगली वाढ होते त्या रोपांची आणि त्यामुळे उत्पन्नात भर होते. हा उद्देश होता की त्या पद्धतीने जर शेतकऱ्यांनी लागवड केली तर खूप उत्पन्नात आपल्या कोकणातल्या शेतकऱ्यांची वाढ होईल. ह्या उद्देशाने सन्माननीय सी ओ साहेबांच्या अध्यक्षतेखाली आजचा हा आपटी बोरघर येथे हा कार्यक्रम घेण्यात आला. धन्यवाद.
रत्नागिरी जिल्ह्याच्या दापोली तालुक्यातील आपटी गावात राबवण्यात आलेल्या चारसूत्री शेतीच्या कामामध्ये शेतकरी बांधव विशेष करून महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. अनेकांनी आपले मनोगत कोकण चोवीस तास न्यूज चॅनल जवळ बोलताना व्यक्त केलाय.
ती लागवड लोक अजूनपर्यंत शेती पारंपरिक पद्धतीने करत आहेत. तसेच आपल्याकडे कणगरं, भाजीपाला, भेंडी लागवड, शिराळी लागवड अशा सगळ्या म्हणजे भाजीपाल्यांचं उत्पादन लोक घेऊन दापोलीतील ता दापोली तालुक्यात विकायला विकण्यासाठी सुद्धा जातात. आणि त्याशिवाय आमच्या गावामध्ये म्हणजे आपटी बोरघर गावामध्ये नर्सरी आहे. तसेच खूप चांगल्या प्रकारे इकडे लोक म्हणजे शेतीला जास्त करून प्राधान्य देत आहेत की शेती शेती अजून कुणी सोडलेली नाही असं म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने भात लागवडी होते. त्यातच आज हा चारसूत्री भात लागवड जो कार्यक्रम झाला तर त्याच्याने अजून आमच्या शेतकऱ्यांमध्ये उत्साह वाढणार आहे की आम्हाला अजून त्याचा फायदा होईल, दीडपट भात.
साळुंके. आपटी गावामध्ये आपटी गावामध्ये जास्तीत जास्त भाजीपाला लागवड होते, तसेच फळबाग लागवड आणि शेतीला जास्तीत जास्त महत्त्व दिलं जातं. इथे पारंपरिक पद्धतीने शेती जास्त प्रमाणात केली जाते, परंतु आत्ता आम्ही आधुनिक आधुनिकतेकडे वळत आहोत.
दहा हेक्टर.
त्यामुळे आधुनिक पद्धतीने शेती करण्यासाठी आम्ही शेतकऱ्यांना जास्तीत जास्त प्रोत्साहित करत आहोत. आधुनिकतेकडे जाण्याचा मार्ग म्हणजे चारसूत्री भात लागवड. त्याच्यामध्ये आपण एखाद्या शेतकऱ्यांनी ही अशी चारसूत्री पद्धतीने भात लागवड केल्यास त्याला जवळजवळ डबल फायदा होतो किंवा डबल पीक येतं, त्यामुळे त्याला दुप्पट फायदा होतो. त्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी आधुनिकतेकडे वळावं आणि चार सूत्री पद्ध पद्धतीने भात लागवड करावी अशी मी त्यांना विनंती करेन.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
आणि आयकॉन प्रेस करा.